मैत्री हे असं फूल आहे जे स्वतःही सुगंधित होतं आणि दुसऱ्यांनाही सुगंधित करतं. तर अशीच एक मैत्रीची मी तुमच्यासमोर छोटीशी कविता सादर करते. त्यांनी जपलं होतं तिच्या मैत्रीला. ती बोलली त्याला, त्याच्या हक्काचं भेटू दे, तोपर्यंत जपते आमच्या मैत्रीला. त्याने हसून केलं मान्य, जप तुमच्या मैत्रीला. अजून काय हवं होतं त्या वेडीला? जेव्हा वेळ आली हक्काचं भेटलं त्याला कोणी. ही मात्र थोडी घाबरली, कारण सवय झाली होती तिला त्या मैत्रीची, मेसेजची. त्याने हळूच हात पकडला, वेळ आली आता दूर जायची. ती झाली वेडी, काय तिला करावं काही कळेना. जवळ आला आणि घेतला त्याने हातात हात, बोलला डोळ्यात पाहून तिच्या, घे गं तू मनसोक्त रडून, हो मोकळी आज. तुझ्यासाठी घेईल सुट्टी मी खास. किती तो प्रयत्न तुझा मला खुश ठेवायचा, मनात न बोलताच मनातलं जाणणारा, तिच्या डोळ्यातून तिचे भाव जपणारा, तिच्या सुखात मागे पण दुःखात दोन पाऊल पुढे असणारा. असाच असतो ना आपला जोडीदार. म्हणूनच मला सर्वजण म्हणतात, आहेस तू भाग्यवान, आहेस तू भाग्यवान. माझी जर कविता आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.